या किसने काम है?
ये अमरीश इधर है।
कौन अमरेश?
हम पूरा नाम बताओ ना, कौन सा कंपनी है, क्या है?
अभी ये ब्रिज का क्या करने वाले हैं आप लोग?
ये सब इसका वेल्डिंग करके रिपेयरिंग चालू है।
रिपेयरिंग चालू है. इसका कुछ आपके पास एनओसी वगैरह है महानगर पालिका का, पीडब्ल्यूटी का?
तो आपको उधर बात करना पड़ेगा।
किससे बात करना पड़ेगा? बुलाओ ना उनको, फोन करो.
Suraksha स्मार्ट सिटी से भेजा गया.
Suraksha Smart City ने बोला है तो Suraksha Smart City ये ब्रिज बना रहा है क्या?
ये अमरीश, अमरीश कौन है?
ठीक. Suraksha Smart City बना रही है क्या?
हाँ, वही बना।
Suraksha Smart City बना रही है.
आणि ज्यांनी अनऑथराईज बांधलं त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, झाली पाहिजे. जेव्हा नगरपालिका बोलते आमची नाही, सगळे बोलतात की आमची नाही, मग ज्यांनी बांधले त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे ना. मग का ना कारवाई सोडा, परत नवीन ब्रिज चालू केला यांच्यासाठी या लोकांनी.
व्हायला पाहिजे. पण कैलास काकांनी सुद्धा आज किती महिने झाले याच्यावर आवाज उठवलेला आहे, पण नाही याच्यात महानगरपालिका बोलता आमच्या नाही, तर पीडब्ल्यू बोलता आमच्या नाही. मग तुमचा नाही तर हा ब्रिज बांधला कोणी ते तुम्ही चौकशी करा.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. या वेळेला मी उपस्थित आहे Naigaon स्थित सुरक्षा स्मार्ट सिटीमध्ये. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हा अनधिकृत ब्रिज आपल्याला पाहायला मिळतो. या ब्रिजचं आता काम सुरू आहे. हे काम Suraksha Smart City करते. काही दिवसांपूर्वी आगरी सेनेच्या वतीने आपण ही बातमी दाखवली होती. त्यावेळेला Suraksha Smart City हा ब्रिज आम्ही बांधला नाही असा त्यांनी उल्लेख केला होता. मग आज Suraksha Smart City या ब्रिजचं काम कसं करू शकते? इकडे हे जे कामगार आहेत त्यांना आपण विचारण्याचा प्रयत्न करू की हे ब्रिज नेमकं कोण बांधतंय. भैया, ये ब्रिज कौन बांध रहा है?
ये Suraksha smart city.
Suraksha smart city बांध रहे हैं. आप कॉन्ट्रैक्टर हो क्या?
हाँ. हाँ.
क्या ये ब्रिज को क्या हुआ है?
ब्रिज को क्या है, थोड़ा सा रिपेयरिंग करने का, पुराना ब्रिज हो गया है, उसको रिपेयरिंग करके हम लोग थोड़ा मॉडिफाई कर रहे हैं।
तो इसका कुछ आपके pass structural audit का कुछ कॉपी है क्या किसी का?
कंपनी का है।
कंपनी का है, महानगर पालिका का?
नहीं, वो मेरे को नहीं मालूम, कंपनी को मालूम होगा। मेरे को डिजाइन इसका मिला हुआ है करने के लिए काम। हाँ.
त्यांचं म्हणणं असं आहे की सुरक्षा स्मार्ट सिटीकडे याचे काही पेपर आहेत, परंतु जर या ब्रिजचं स्ट्रक्चरल ऑडिट केलं नाहीये तर हा ब्रिज या ठिकाणी कोणी बांधला हे कसं कळणार? हा ब्रिज MMRDने बांधलाय, हा ब्रिज PWTने बांधलाय की हा ब्रिज Vasai Virar शहर महानगरपालिकेने बांधलेला आहे? असं असताना कुठे ना कुठे Vasai Virar शहर महानगरपालिकेचा मात्र याच्याकडे कानाडोळा आहे. उद्या जर या ठिकाणी एखादा अपघात घडला तर त्याला जबाबदार कोण? या विरोधात आता आगरी सेनेने आवाज उचललेला आहे. जाणून घ्या, आपल्यासोबत आगरी सेनेच्या महिला अध्यक्ष आहे. हे काम कोणाच्या वतीने चालू आहे, तुम्हाला काय माहिती आहे याची?
आमच्या माहितीनुसार हा ब्रिज नाही महानगरपालिकेचा आहे, नाही PWDचा आहे, नाही अजून कोणी बांधलेला आहे. हा ब्रिज आहे तो अनधिकृत ब्रिज आहे. आम्ही पेपरवर्क बघितला आहे, आम्ही ज्याप्रमाणे अभ्यास केलेला आहे त्या अभ्यासानुसार हा ब्रिज अनधिकृत आहे. हा महानगरपालिकेला विचारल्यावर बोलते, महानगरपालिका बोलते की आम्ही बांधलेला नाही आहे, PW बोलते की आम्ही बांधलेला. मग हा ब्रिज आला कसा?
हा ब्रिज बांधला कोणी? मग हा अनधिकृतचा आता हे जे रिपेअरिंग चालू आहे, तुम्ही बघू शकता की रिपेअरिंग चालू आहे, हे रिपेअरिंगला परमिशन कोणी दिली? ह्या कॉन्ट्रॅक्टरने कोणाकडून परमिशन घेतली? ह्यांनी महानगरपालिकेतून घेतली, PW कडे कोणाकडून घेतली? मग ह्यांच्याकडे परमिशन
तो बोलतो की Suraksha Smart City परमिशन दिली आहे, जबकी त्यांचा काहीच संबंध नाही ह्याचा. आणि ज्यांनी अनऑथराईज बांधले त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, झाली पाहिजे. जेव्हा नगरपालिका बोलते आमची नाही, सगळे बोलतात की आमची नाही, पण ज्यांनी बांधले आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे ना. पण का ना कारवाई सोडा, परत नवीन ब्रिज चालू केला यांच्यासाठी या लोकांनी. आणि तो स्वतः बोलला की Suraksha Smart City बांधते.
आपण जर पाहिलं तर इतकं मोठं प्रकरण करत असताना Vasai Virar शहर महानगरपालिकेचा अधिकारी एकही इथे फिरकायला आलेला नाही. म्हणजे कुठे ना कुठेतरी हा ब्रिज नकाशातच नाहीये असं समजावं का? या ठिकाणी मोठी भली मोठी वाहनं आपण जर पाहिलं तर अशी मोठी वाहनं आता वरून जातात आणि खाली ही लोक काम करतात. असं असताना एखादी घटना जर घडली तर याला जबाबदार कोण? Suraksha Smart City, Vasai Virar शहर महानगरपालिका, PWT की MMRD?
आणि या ब्रिजवर वारंवार आगरी सेनेने आवाज उठवला या ब्रिजसाठी की हा जर अनधिकृत आहे तर याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे.
आपल्याला
पण कैलास काकांनी सुद्धा आज किती महिने झाले याच्यावर आवाज उठवलेला आहे, पण नाही. याच्यात महानगरपालिका बोलता आमच्या नाही, तर PW बोलता आमच्या नाहीये. मग तुमचा नाहीये तर हा ब्रिज बांधला कोणी ते तुम्ही चौकशी करावी आणि याच्यावर कारवाई करावी. आता हे जे काम चालू आहे हे काम बंद करण्यात यावं.
आपण जर पाहिलं तर खरं प्रश्न आहे की हा ब्रिज नेमका कोणी बांधला? असं असताना आपल्याला या सर्व विषय काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.